मी एक शिक्षक आहे, पण आज शाळेत गेल्यानंतर आपण खरंच शिक्षक आहोत का हा प्रश्न भेडसावतो. कारण माझी जी कर्तव्य आहेत ती पार पाडताना मला वेगळ्याच अडचणीतून मार्ग काढावा लागतो. माझं मुलांसाठीचं काम, अभ्यासक्रमाचं काम, माझी दैनंदिन वर्गातली कामंही सोडून शासनानं माझ्या मानगुटीवर इतकी कामं ठेवलीत की मी माझं शिक्षकपण विसरूनच चाललोय की काय असं वाटायला लागलं. कशासाठी आम्ही सगळं डी एड आणि हे सगळं शिकून आलो हेच कळत नाही. शाळेत आता विद्यार्थीच राहिलेत, शिक्षक रस्त्यावर आलेत. शिक्षक हा एक शासकीय अधिकारी झालाय की काय असं म्हणायची वेळ आलेली आहे. त्या मुलांना वाऱ्यावर सोडून शिक्षक जर असे परागंदा झाले तर शाळा शाळासुद्धा पोरक्या होतील असं मला वाटतं. शाळांच्या इमारती हा एक वेगळाच प्रश्न आहे. वर्गामध्ये पावसाळ्यात बसायची अवस्था अवघड आहे. जिथं मुलं बसवायची तिथं पाणी गोळा करायला भांडी ठेवावी लागतात. मला सांगा, अशा उखणलेल्या स्थितीत मुलांनी बसायचं कुठं? शाळेमध्ये नीट स्वच्छतागृह नाही आहेत. जी आहेत ती इतकी अस्वच्छ आहेत तिथं श्वास घेऊ शकत नाही आपण. शाळेचा परिसर, सगळ्या गोष्टी सगळं डागडुजी करून उभं करायचं हे सगळं शिक्षकांवर पडतं. शासन काय करतंय कळत नाही. पिण्याचं पाणी हा एक वेगळाच प्रश्न आहे. ज्या मुलांना शक्य आहे ती मुलं घरून पाणी आणतात, पण शाळेतल्या पाण्याच्या टाक्या, शाळेतली व्यवसाय, शासनानं पुरवलेली व्यवस्था ही इतकी तुटपुंजी आणि इतकी विस्कळीत आहे की आम्हाला बारा महिने मुलांना चांगलं शुद्ध पाणी देताच येत नाही. ज्यांची शहरात हॉटेल आहेत किंवा इतर काही व्यवसाय आहेत किंवा मोठी झालेली लोकं आहेत ती त्यांची मुलं खाजगी शाळेत घालू शकतात, पण माझा कष्टकरी वर्ग हे नाही करू शकत. ही सगळी मुलं सरकारी शाळेत त्यांना घालावीच लागतात आणि ती मुलं या स्थितीला सामोरी जातात. आमच्या शाळेत एकही नेत्याचा मुलगा शिकत नाही. शिक्षकाचं मेडिकल बिल जर त्याला मंजूर करून घ्यायचं असेल तर तो इतक्या चपला झिजवतो की पुन्हा दुसरा आजार होतो आणि अनेक बिलं तयार होतील त्यातून. शिक्षकाची शिक्षकाचे पगार, त्याच्या पेन्शन, त्यांची अनुदानं ह्या गोष्टीसुद्धा एका वेगळ्या ट्रॅकनं व्हायला पाहिजेत. त्याला ताबडतोब कार्यवाही व्हायला पाहिजे, पण तसं घडत नाही. अनेक शिक्षकांना या सगळ्या गोष्टींसाठी वर्षानुवर्ष तिष्ठत थांबावं लागतं. मला वाटतं सरकारनं आता तरी शाळेकडं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. शाळा हे राष्ट्राचं मूळ असतं, तिथं देश घडतो. तेव्हा शाळा भक्कमच असायला हवी सर्वार्थानं, तिच्या इमारतीच्या दृष्टीनं, शैक्षणिक दृष्टीनं, शिक्षकांच्या दृष्टीनं आणि एकूणच सगळ्या पर्यावरणाच्या दृष्टीनं. शाळा चांगली तर राष्ट्र चांगलं.
आता नको बिनकामाच्या गप्पा, आता मुद्द्याचं बोला.
सर्व युवांना आता संघर्षातून समृद्धीकडे नेण्याची वेळ आली आहे. चला, उठा आणि युवा संघर्ष यात्रेत सहभागी व्हा.